नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. पुढील आणि चालू महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर यासाठी अनेक लाडक्या बहिणी प्रतीक्षेत आहेत. तर याच्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळणार आहेत. कोणत्या दिवशी खात्यात पैसे जमा होणार आहेत, तर या संदर्भात ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर राज्यातील लाडक्या बहिणींना आता दरमहा एकवीसशे रुपये नंतर द्या, पण तुर्तास पंधराशे रुपये मिळावेत अशा महिलांच्या संपूर्ण राज्यातील प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. चला तर ही बातमी संपूर्ण पाहूया. ते पाहू शकता की विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकदम मिळाले होते. परंतु आता निवडणूक संपली, निकाल लागला, आचारसंहिता संपली, परंतु नवीन सरकार सत्तेवर बसले तरी देखील डिसेंबरचे दीड हजार रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची सध्या स्थिती आहे. तर आता दरमहा एकवीसशे रुपये जे झालेले आहे ते नंतर द्या, पण तुर्तास पंधराशे रुपये मिळावेत अशा महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहू शकता की अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींसह अडीच कोटींहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी अर्ज केले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये आणि दिवाळीचा बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले. पण दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे सहा महिन्यांपुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे मांडले होते. परंतु आता निवडणूक संपली तरी देखील ना दीड हजार रुपये ना एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणी स्पष्टपणे काहीच बोलायला तयार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान आता सत्ता स्थापन, हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वीच दोन हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या अर्जांची छाननी होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली होती, पण त्या दरम्यान विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि अर्जावरील कार्यवाही थांबल्याने आचारसंहिता संपल्यावर अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. याशिवाय काही दिवसात यापूर्वीचा अर्जाचा देखील पडताळणी होईल असे विश्वसनीय सूत्रांकडून सांगितले आहेत. पण सर्वत्र पण सर्व पात्र लाडक्या बहिणींना एप्रिलनंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळतील असेही त्यांनी या वृत्तपत्राबरोबर बोलताना सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे या संदर्भात निर्णय देखील होईल. आज मुख्यमंत्री शपथविधी आहे. मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणी आहेत यांना देखील हे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती दिल्या जातील. तर एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार, तर या संदर्भात लवकरच चित्र समोर येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.